छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथील पेट्रोल पंपावर उभा केलेला सुमारे तीस लाख रुपये किमतीचा मालट्रक अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना रविवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अजिंठा येथील शेख अन्सारी अब्दुल हक यांच्या मालकीचे लेलँड कंपनीचे अठ्ठेचाळीस पंचवीस H D model M H वीस जी सी पस्तीस शहात्तर असलेले मालट्रक त्यांनी अजिंठा येथील शुभम पेट्रोल पंपावर उभे केले होते. चालक रविवारी सकाळी मालट्रक घेण्यासाठी आला असता त्याला मालट्रक दिसून आला नाही. त्यांनी मालट्रकची शोधाशोध केली असता त्यांना मिळून न आल्यामुळे शेवटी त्यांनी अजिंठा पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या तक्रारीवरून अजिंठा पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Ganesh Kale, police head constable Santosh Paikrao करत आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.